नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो महाराष्ट्र शासनाने जो जन्म आणि मृत्यूच्या दाखल्यावरती जो स्टे आणलेला आहे तो स्टे कधी उठेल किंवा जन्माचा आणि मृत्यूचा दाखला कधी मिळेल याबाबतची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी जो शासनाने जो आदेश पारित केलेला होता त्या आदेशाने तहसीलदाराकडे जे जन्माचे दाखले मिळायचे कलम 13(3) प्रमाणे ते आता बंद झालेले आहेत किंवा त्यावरती स्टे आलेला आहे. स्टे बंद नाही पण तात्पुरता स्थगिती त्याला आलेली आहे. याबाबतची माहिती आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वीच अपलोड केलेली होती. तसेच जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला हा कोणाला मिळणार आणि कोणाला नाही याबाबतची देखील माहिती देणारा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता. त्यामध्ये मी असं सांगितलेलं होतं की ज्या लोकांनी आधीच जन्माची नोंद किंवा मृत्यूची नोंद केलेली आहे किंवा ज्यांनी 13(3) प्रमाणे अर्ज दाखल केलेला नाही, जे एक वर्षाच्या आत म्हणजे जी घटना घडल्यापासून, मग ती जन्माची असो किंवा मृत्यूची, ती घडल्यापासून एक वर्षाच्या आत ज्यांनी नोंद लावलेली आहे त्या लोकांना कदाचित दाखला मिळण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. पण ज्यांचे प्रकरणं, ज्यांचे केसेस या तहसीलदाराकडे 13(3) प्रमाणे प्रलंबित आहेत, कलम 13(3) प्रमाणे प्रलंबित आहे, त्यांना मात्र या स्थगितीचा फटका बसणार आहे. आता तो जो व्हिडिओ अपलोड केलेला होता त्या व्हिडिओच्या त्या दोन्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला बऱ्याच लोकांनी आणि फोन करून सुद्धा असं विचारलं की सर हा जो स्टे आहे हे किती दिवसासाठी आहे, म्हणजे आम्हाला जन्माचा दाखला आणि मृत्यू दाखला आम्हाला मिळवायचा आहे, मग आता आम्ही किती दिवस थांबायचं, याबाबत त्यांनी माहिती विचारली होती. आता ॲक्च्युअली हा जो स्टे आहे याचं स्टे देण्यामागचं जे कारण आहे तर तुम्ही आता बातम्यांमध्ये बघत असाल की मालेगावमध्ये घटना आहे, तसंच महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की लोकांनी fake birth certificate काढलेले आहेत. म्हणजे जे परप्रांतीय आहेत, बाहेर देशातून आलेले आहेत, त्या लोकांनी इथं येऊन तहसीलदारांना हाताशी वगैरे धरून जन्माचे दाखले काढलेले आहेत. असे बरेच मोठे घोटाळे आता उघडकीस आलेले आहेत आणि ही गोष्ट महाराष्ट्र शासनाच्या लक्षात आल्यामुळे महाराष्ट्र शासनाने हा स्थगिती दिलेली आहे. आता ही जी स्थगिती आहे किती दिवसासाठी आहे यासाठी मी थोडासा रिसर्च केला आणि रिसर्च केल्यानंतर जे नामांकित वृत्तपत्र आहेत जसे की Times of India, Indian Express यामध्ये काही आर्टिकल होते, काही बातम्या होत्या, त्याच्यावरून माझ्या असं लक्षात आलं. मी ते आर्टिकलसुद्धा किंवा ते बातम्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करतो, त्याचा स्क्रीनशॉट मी आपल्या चॅनलवरती पब्लिश करतो. तर त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की हे जे स्टे आहे तो हा 6 महिन्यासाठी आहे आणि SITसाठी 6 महिन्याचा कालावधी त्यांना चौकशीसाठी दिलेला आहे. त्या 6 महिन्यामध्ये त्यांनी चौकशी पूर्ण करून त्याबाबतचा जो काही अहवाल असेल तो त्यांनी शासनाकडे जमा करायचा आहे आणि त्यानंतर शासन ठरवेल पुढचा की स्टे उठवायचा का कसं किंवा त्यामध्ये काय सुधारणा करायची याबाबतचे शासन ठरवणार आहे. त्यामुळे जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत ज्यांचे प्रलंबित प्रकरण आहेत त्यांना दाखला मिळणं शक्यच नाही. आणि त्यामुळं जर कोणाचं विचार असेल की बाबा आपण दाखल करावं तर आता दाखल जरी केलं तरी तुम्हाला किंवा दाखल करून घेतील का नाही याची सुद्धा शंका आहे. आणि जरी केलं तुम्ही दाखल तरी तुम्हाला 6 महिन्यापर्यंत, कमीत कमी 6 महिन्यापर्यंत मिळणार नाही. आणि शासकीय काम आहे, 6 महिने जरी त्याला अल्टिमेटम दिला असेल तरी 6 महिन्यामध्ये चौकशी पूर्ण होईलच असं नाही. तसेच ज्यांनी ऑलरेडी नोंदी लावलेल्या आहेत त्यांना मात्र दाखला मिळून जाईल. तुम्ही दाखल्यासाठी अर्ज करू शकता, तुम्हाला दाखला मिळून जाईल. अशीच कायदेशीर माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.